करण्यात आली आहे. लाडक्या बहिणीचं जे योजना त्याचं बजेटच वेगळं आहे, त्याचा बजेट हेड वेगळा आहे. आदिवासी विभागाच्या योजनाचं बजेट हेड वेगळा आहे, सामाजिक न्यायाचं वेगळं आहे. कुठलंही सरकार कधी या बजेटमधले पैसे तिकडे शिफ्ट करू शकत नाही, त्या बजेटमध्ये तिकडे टाकता येत नाही. त्यामुळे हे खोटारडेपणा आहे. निव्वळ आदिवासी समाजामध्ये सामाजिक न्यायाच्या SC का शेड्यूल कास्ट समाजामध्ये संभ्रम तयार करणे. जेव्हा तुम्ही जनतेला कन्व्हिन्स करू शकत नाही तेव्हा जनतेला कन्फ्यूज करणे हा धंदा ज्या लोकांनी उचलला आहे त्यात काही समाजामध्ये असे लोक आहेत स्वतःला खूप हिरोगिरी करणारे.
सामाजिक न्याय मंत्र्यांनी स्वतः त्याच्यावर हे केलं तर
सर, तसं
त्यांना नंतर माहीत झालं की त्याचा प्रश्न असा होता की झाला आहे. त्यांनी म्हटलं की हे तपासतो, हे झालं असेल तर योग्य नाही,
नाही, त्यांनी खेद व्यक्त केला त्याच्यामुळे
नाही झालं असेल तर योग्य नाही. पण त्यांनी तपासलं, त्यांनाही माहिती आहे की हा बजेट जे आहे त्या बजेटचं वेगळं हेड आहे प्रत्येकाचं.
संजय सिंह.
तुम्ही याचा हिस्सा त्याला देऊ शकत नाही, त्याचा हिस्सा त्याला देऊ शकत नाही. त्यामुळं आदिवासीचे पैसे कुणीच काढू शकत नाही. जो हिस्सा ठरला ठरला राज्याचा. सामाजिक न्यायाचे पैसे पर्सेंटेज कुणीच कमी करू शकत नाही, तो ठरलेला क्वांटम आहे. तुम्हाला अन्याय करता येत नाही आदिवासीच्या आणि सामाजिक न्यायावर.
सर, जे आरोप करताय त्यांचं म्हणणं आहे की.
पांदन रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर काम आम्ही करतो आहे. महसूल खात्यामध्ये माननीय जिल्हाधिकारी यांच्या अधिकारात जे जे काही कामं असतील ते सर्व कामं वेळेत करण्याची आमची योजना आहे. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान हे मंडळ स्तरावर, राजस्व मंडळ स्तरावर वर्षातून 4 वेळा होणार आहे. एका तालुक्यामध्ये 5 मंडळ असतात, प्रत्येक मंडळात 4 वेळा. त्याच्याकरता लागणारी 25,000 रुपये एका शिबिराला आम्ही देणार आहोत. भटके विमुक्त जातींचं सर्वेक्षण करून त्यांना त्या वस्तीमध्ये जाऊन सर्व योजनेचा लाभ भटक्या विमुक्त VJNT समाजाला देण्याची योजना आहे. आदिवासी भागातील शेतकरी शेतमजुरांना काही कायद्यामध्ये सुधारणा करून वन हक्क जमिनीचे पट्टे वाटप करण्याची योजना आहे. अशा अनेक बाबीवर म्हणजे मी बैठक सुरू केली साधारण 11 वाजता, साधारण 5 तास आमच्या विभागाच्या तालुका स्तरावर काम करणाऱ्या अधिकाऱ्यापर्यंत मी संवाद केला आहे आणि त्यांना शासनाची भूमिका सांगितलेली आहे.
तालुका स्तरापर्यंत जेव्हा मंत्री म्हणून काम करताना आपण संवाद करतो आणि केवळ संवाद एकतर्फी नाही आहे, त्यांना काय वाटतं आहे, त्यांच्या अडचणी काय आहेत, तालुका निरीक्षक भूमी अभिलेखाची अडचण काय आहे, मुद्रांक अधिकाऱ्याची अडचण काय आहे, कुठल्या कायद्यामध्ये बदल करण्याची गरज आहे, या सर्व गोष्टीवरही अनेक 4-5 तास संवाद झाला. मला वाटतं की आमचं एक खातं जे आहे तो लोकाभिमुख करण्याकरता, पारदर्शी करण्याकरता, जसं आता आम्ही 68 ॲडिशनल कलेक्टर सिलेक्शन ग्रेडच्या पोस्टिंग झाल्या, 80 ॲडिशनल कलेक्टरच्या आम्ही पोस्टिंग केल्या. लवकरच या खात्यामध्ये अनेक प्रमोशन्स होणार आहे, पोस्टिंग्स होणार आहे. 20-20 वर्षापासनं, 15-15 वर्षापासनं काही प्रमोशन झाले नाही आहे. त्यामुळे एकीकडे प्रशासनालाही मजबूत करणे, दुसरीकडे या प्रवासातनं आपलं शासन गतिमान करणे असा उद्देश या प्रवासाचा होता.
AMP चॅनलला सबस्क्राईब करा.